नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण जर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत एम ए या पोस्ट ग्रॅज्युएटसाठी म्हणजेच पदव्युत्तर पदवीसाठी प्रवेश घेत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही एम ए मराठी असो, एम ए हिंदी आहे, M A Urdu, M A English, M A political science, M A mass communication and journalism आहे, त्यानंतर एम ए सायकॉलॉजी आहे, एम ए सोशल सायन्स आहे, एम ए पॉलिटिकल सायन्स आहे. यामध्ये जर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट करायचा असेल, एम एला प्रवेश घ्यायचा असेल तर या ठिकाणी सर्वप्रथम आपण याचं जे काही क्वालिफिकेशन आहे त्याविषयी चर्चा करूयात. मित्रांनो, तुम्हाला मुक्त विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्यासाठी तुम्ही कोणत्याही शाखेतून जर ग्रॅज्युएट असाल, म्हणजे तुमची पदवी जर तुम्ही पूर्ण केलेली असेल, मग ती तुम्ही बी एमध्ये केलेली असेल किंवा बी एस सीमध्ये केली असेल किंवा बी कॉममध्ये केली असेल किंवा एनी अदर फील्डमध्ये, कोणत्याही फील्डमध्ये जर तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं असेल तर तुम्ही मुक्त विद्यापीठांतर्गत एम ए या कोर्ससाठी तुम्ही क्वालिफाय आहात. आता यामध्ये दुसरी बाब अत्यंत महत्त्वाची आहे म्हणजे की तुमची जी शिक्षण पद्धती आहे ही कोणती आहे, तर निश्चितच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसनुसार यामध्ये नवीन शिक्षण प्रणाली आली आहे. त्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट जे आहे ते दोन वर्षांचंच आहे, परंतु यामध्ये बाकी जे काही एम ए तुम्हाला करायचं आहे, मराठी असेल, उर्दू असेल, हिंदी असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, सायकॉलॉजी असेल, सोशल सायन्स असेल, हिस्ट्री असेल, इकॉनॉमिक्स असेल, यांचा जो पॅटर्न आहे तो सेमिस्टर वाईज पॅटर्न आहे आणि एकूण अठ्ठ्याऐंशी क्रेडिटचा हा तुम्हाला पूर्ण करावा लागतात, त्यावेळेस तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट तुम्हाला पदवी ही भेटते. परंतु आता विद्यापीठाने न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये एक एक्झिट ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. एक्झिट ऑप्शन म्हणजे काय, तर जर तुम्ही फक्त एम एचं प्रथम वर्ष कंप्लीट केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा म्हणजेच पदव्युत्तर पदविका तुम्हाला भेटते. म्हणजे जर तुम्ही चौवेचाळीस क्रेडिट पूर्ण केले, एक वर्ष करून तुम्ही एक्झिट ऑप्शन निवडला तर तुम्हाला फक्त पदव्युत्तर पदविका भेटते आणि जर तुम्ही दोन वर्षे म्हणजे अठ्ठ्याऐंशी श्रेयांक पूर्ण केले तर तुम्हाला एम ए तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री ही त्या ठिकाणी भेटून जाते. आता या ठिकाणी एम ए इंग्लिश आहे, M A mass communication and journalism आहे, यांचा जो अभ्यासक्रम आहे, यांची परीक्षा पद्धत आहे ही मिडियम ऑफ इन्स्ट्रक्शन इंग्लिश असणार आहे. आता इव्हन दो सायकॉलॉजी जो आहे त्याचं देखील मिडियम ऑफ इन्स्ट्रक्शन इंग्लिश आहे, परंतु तो सेमिस्टर वाईज पॅटर्न आहे. आता यामध्ये सायकॉलॉजी, मास कम्युनिकेशन आणि इंग्लिश यांचा जो काही श्रेयांक आहे, त्यांना जो काही क्रेडिट्स आहेत ते आहेत सिक्स्टी फोर क्रेडिट्स आणि इंग्लिश आणि मास कम्युनिकेशन यांची जी परीक्षा पद्धती आहे ती ॲन्युअल आहे. ओके, आणि तुम्हाला या ठिकाणी जी फीस आहे इंग्लिश ज्यांचं क्रेडिट कोर्स हा चौसष्ट आहे, श्रेयांक हा चौसष्ट आहे, त्यांना थोडी सहा ते सात हजार दरम्यान फीस आहे. आणि बाकीचे जे काही कोर्स आहेत पोस्ट ग्रॅज्युएट एम एमध्ये त्या सर्वांना आठ ते साडेआठ हजार दरम्यान एका वर्षांची फीस आहे. आणि नेक्स्ट इयरला पण तेवढीच आठ ते साडेआठ हजार आणि सहा ते सात हजार या दरम्यान तुम्हाला फीस भरावी लागणार आहे. कदाचित थोडीफार कमी जास्त त्या ठिकाणी फीस होऊ शकते. तर अशा पद्धतीने तुम्ही या कोणत्या कोर्सला प्रवेश घेण्यापूर्वी त्या कोर्समध्ये क्वालिफिकेशन काय आहे, तसेच तुम्हाला त्या ठिकाणी किती फीस भरावी लागणार आहे, तसेच पॅटर्न कोणता आहे, ॲन्युअल आहे की सेमिस्टर आहे, याची आपण सविस्तर चर्चा या ठिकाणी केली आहे. तसेच असेच मुक्त विद्यापीठाविषयी जे काही आपले कोर्सेसविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण या ठिकाणी घेऊन येणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि अशाच.